पुणे महापालिकेचे बांधकाम विभाग विकसन शुल्क, जीएसटीचा परतावा आणि मिळकत कर हे उत्पन्नाचे मुख्य स्रोत आहेत. 2023-24 या आर्थिक वर्षात मिळकत करातून 2400 कोटींचे उत्पन्न अपेक्षित आहे. त्यापैकी आतापर्यंत 1630 कोटी जमा झाल्याने महापालिका मालामाल झाली आहे. मिळकत करातील प्रमुख हिस्सा निवासी मिळकतींचा आहे. अनिवासी मिळकतींमधून उत्पन्न वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे जे जागा मालक कर भरत नाहीत अशा थकबाकीदारांना नोटीस पाठवून त्यांच्या मिळकती सील केल्या जात आहेत. ज्यांनी थकबाकी भरली त्यांचे सील काढण्यात आले आहेत. पण जे नागरिक थकबाकी भरणार नाहीत त्यांच्या मिळकती लिलावात काढून त्यातून थकबाकीची रक्कम वसूल केली जाणार आहे. पालिकेच्या मिळकत कर थकबाकीचा आकडा दिवसेंदिवस वाढतच चालला आहे. पालिकेच्या तिजोरीत 1630 कोटी रुपये जमा झाले आहेत. उत्पन्न वाढवण्यासाठी महापालिकेने थकबाकीदारांच्या 202 मिळकतींचा लिलाव करण्याचा निर्णय घेतला असून यातून 54 कोटी रुपये थकबाकी वसूल केली जाईल. पहिल्या टप्प्यात 32 मिळकतींच्या लिलावातून 16 कोटी रुपये वसूल केले जाणार आहेत. या मिळकतींमध्ये दुकाने, कार्यालये, बंगले आदींचा समावेश आहे. थकबाकी असलेल्या मिळकतींचे मूल्यांकन करून लिलावाची कमाल रक्कम निश्चित करण्यात आली आहे.